Vrishabh rashi August दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya. Vrishabh rashi ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पाऊल ठेवत असताना वृषभ राशीच्या राशीनो एका शुभ काळासाठी सज्ज व्हा, जो सर्वात आव्हानात्मक परिस्थितीतही स्थिरता आणि संभाव्य वाढीचे आश्वासन देतो. या महिन्यात नक्षत्र तुमच्यासाठी अनुकूल असल्याने तुम्हाला अनावश्यक ताणतणावाशिवाय मुक्तपणे काम करण्याची सुवर्ण संधी मिळेल. हे अनोखे वातावरण प्रयोगांसाठी आदर्श आहे, ज्यामुळे तुम्ही नकारात्मक परिणामांची भीती न बाळगता तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नवीन मार्ग शोधू शकता. वृषभ राशी या काळात तुम्हाला जॅकपॉट जिंकण्याची संधी मिळू शकते असे विश्वाचे म्हणणे आहे. याचा तुमच्यासाठी काय अर्थ आहे? परिस्थिती अशा प्रकारे जुळून येऊ शकते की तुमचे नशीब तुमच्या मार्गावर सहजतेने येते. तथापि एक महत्त्वाचा घटक तुमच्या नियंत्रणात राहतो, तुमची वैयक्तिक लक्ष आणि जागरूकता. सतर्क राहा आणि मोकळे मन ठेवा, कारण अनपेक्षितपणे उद्भवणाऱ्या संधींना तोंड देण्यासाठी ही तुमची सर्वोत्तम साधने आहेत. तुमच्या सभोवतालच्या लोकांचा सल्ला ऐका. जरी घटना अनपेक्षित वळणे घेतात तरीही ज्ञानाचा एखादा तुकडा कधी अमूल्य ठरू शकतो हे तुम्हाला कधीच कळत नाही. वृषभ राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये वैयक्तिक आघाडीवर, विशेषतः तुमच्या नातेसंबंधांमध्ये जर तुम्हाला ते आवश्यक वाटत असेल तर गोष्टी पुढे नेण्याची हीच वेळ आहे. तुम्ही निवडलेल्या दिशेने पुढे जात राहा. तुमच्या मार्गावर दृढ आणि प्रामाणिक राहा. गोष्टी चांगल्या प्रकारे संपत असोत किंवा नसोत, जोपर्यंत तुम्ही एका निश्चित शेवटापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत टिकून राहणे आवश्यक आहे, जो पुढील बदलासाठी जागा सोडत नाही. सकारात्मक असो वा नकारात्मक, ही समारोपाची भावना तुम्हाला स्पष्टता आणि पुढे जाण्यासाठी आत्मविश्वास देईल. वृषभ राशी या महिन्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यातील विविध पैलूंचा उत्सुकतेने आणि साहसाच्या भावनेने अभ्यास करण्याची दुर्मिळ संधी मिळते. नवीन छंदांचा शोध घेणे असो, जुन्या मैत्री पुन्हा जागृत करणे असो किंवा नवीन करिअर मार्गाचा विश्वाची झेप घेण्यास धाडस असो, ऑगस्ट महिना हा तुमच्या मनाच्या खऱ्या इच्छा पूर्ण करण्याचा महिना आहे. अपयशाच्या भीतीने पंगू न होता आनंद देणाऱ्या किंवा तुम्हाला आकर्षित करणाऱ्या प्रकल्पांमध्ये सहभागी व्हा. वृषभ राशी, लक्षात ठेवा, हे फक्त गंतव्यवस्थानाबद्दल नाही तर प्रवास स्वतःचा तुमचे जीवन समृद्ध करतो. एकंदरीत ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्यासाठी आशा आणि क्षमतांनी भरलेला एक रोमांचक देखावा घेऊन येतो. या वेळेचा वापर क्षितिजांचा शोध घेण्यासाठी, नवीनता आणण्यासाठी आणि विस्तारण्याची संधी म्हणून करा. लक्षपूर्वक आणि सक्रिय राहून तुम्ही तुमच्या पर्यायांचे मूल्यांकन करता आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या संधींचा फायदा घेता.
स्वतःवर आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला हा महिना शोध आणि वाढीचा काळ वाटेल. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये Vrishabh राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या क्षेत्रात बदल करण्यास प्रेरित केले जाऊ शकते. भावनिक संबंध भरपूर असू शकतात. कुटुंब आणि मित्रांसोबत सकारात्मक भेटी आणि संवाद त्यांचा मूड उंचावू शकतात. या महिन्यात तुमच्या व्यवसायातील संधींचा फायदा घेतल्याने तुम्हाला पुढे जाण्यास मदत होऊ शकते. सरकारी आणि खाजगी कर्मचारी तसेच शेती, सॉफ्टवेअर, मीडिया, सिनेमा आणि आरोग्य सेवा क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या संबंधित क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करू शकतात. व्यावसायिक उपक्रमांमध्ये जोरदार वाढ होऊ शकते. संधी, ग्राहक संख्या आणि प्रतिष्ठा वाढू शकते. वित्त क्षेत्रात तुमच्या स्वातंत्र्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि आणि धाडसी पावले उचला. ते वाढीचे संकेत देऊ शकते आणि तुम्हाला उत्कृष्ट आर्थिक नफा मिळवून देऊ शकते. बहुप्रतीक्षित उत्पन्न आता प्रत्यक्षात येऊ शकते. Vrishabh राशीच्या लोकांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ताजेतवाने आणि उत्साही वाटू शकते. Vrishabh rashi या महिन्यात सूर्य सिंह राशीपासून कन्या राशीत प्रवेश करत असताना ऑगस्ट महिना नवीन ऊर्जेने भरलेला आणि बदललेला वाटतो. चांगले निर्णय घेण्याची वेळ आली आहे. या महिन्यात तुमचा जुना प्रिय व्यक्ती तुमच्याकडे परत येऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला भावनिकदृष्ट्या खात्री नसेल तर भेटणे टाळा. तुमचे प्रयत्न तुमच्या व्यवसायात सुधारणा करतात. सातत्यपूर्ण राहा आणि चांगल्या सल्ल्याचे पालन करा. या महिन्यात Vrishabh rashi तुमचे व्यावसायिक क्षेत्र शक्यतांनी भरलेले आहे. मीन राशीतील मंगळ सर्जनशीलतेला प्रज्वलित करतो, नाविन्यपूर्ण प्रकल्पांसाठी दरवाजे उघडतो. सहकाऱ्यांसोबत सहकार्य महत्त्वाचे असेल, परंतु मकर राशीतील बुध संवादावर परिणाम करणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवा. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट आणि संक्षिप्त राहा. Vrishabh rashi या महिन्यात तुमचा भावनिक परिसर समृद्ध आहे, कारण चंद्र उत्तर नोडला चौरस करतो, आत्मनिरीक्षण करण्यास प्रेरणा देतो. वैश्विक प्रवास आत्मजागरूकतेला प्रोत्साहन देतो, तुमच्या खऱ्या इच्छा ओळखण्यास मदत करतो. आरोग्याच्या बाबतीत Vrishabh राशीच्या लोकांनी संतुलन राखण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. चंद्र आणि शनी यांच्या संयोगाने शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी दिनचर्या स्थापित करणे आवश्यक आहे. विचारशील निवडींसह गुरुच्या प्रभावाने प्रेरित भोगांना संतुलित करा. मीन राशीतील मंगळासोबत चंद्राच्या त्रिकुटामुळे या महिन्यात Vrishabh राशीसाठी प्रवासाच्या संधी भरपूर आहेत. लांब पल्ल्याच्या साहसांना आकर्षक वाटते, परंतु आत्म्याला ताजेतवाने करणारा लहान ताजेतवाने सहलींचा विचार करा. Vrishabh rashi या महिन्यात तुमचे वैयक्तिक संबंध केंद्रस्थानी असतील. तूळ राशीतील चंद्र प्रियजनांसोबत संतुलन आणि सुसंवाद साधण्यास प्रोत्साहित करतो, तर मकर राशीतील शुक्र प्रेमाचे क्षण आणतो, बंध वाढवतो. तथापि चंद्र शुक्राला वर्ग करतो, म्हणून संभाव्य संघर्षाबद्दल जागरूक राहा.
खुल्या प्रामाणिक संवादामुळे गैरसमज टाळण्यास मदत होईल. जवळीकता स्वीकारा आणि संबंध अधिक दृढ करा, ज्यामुळे सहाय्यक नातेसंबंध फुलतील आणि आनंद मिळेल. या महिन्यात वृषभ राशीतील तुमचे व्यावसायिक क्षेत्र क्षमतांनी भरलेले आहे. मीन राशीतील मंगळ सर्जनशीलतेला प्रज्वलित करतो, नाविन्यपूर्ण प्रकल्पांसाठी दरवाजे उघडतो. सहकाऱ्यांसोबत सहकार्य महत्त्वाचे असेल, परंतु मकर राशीतील बुध संवादावर परिणाम करत आहे का ते पहा. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट आणि संक्षिप्त राहा. प्रगतीच्या संधी निर्माण होतात, आत्मविश्वासाने त्यांचा फायदा घ्या. लक्षात ठेवा, चिकाटी हा तुमचा सहयोगी आहे जो तुमच्या करिअरच्या ध्येयांकडे स्थिर प्रगती सुनिश्चित करतो. वृषभ राशी या महिन्यात प्रवासाच्या संधी निर्माण होतात, कारण चंद्राच्या मीन राशीतील मंगळ ग्रहामुळे प्रवासाची संधी मिळते. ऑगस्टच्या पहिल्या पंधरवाड्यात तिसऱ्या घरात सूर्याचे स्थान संवाद कौशल्य आणि नेटवर्किंग वाढवते. तुम्हाला सहकारी किंवा पर्यवेक्षकांकडून प्रोत्साहन आणि प्रशंसा मिळू शकते, ज्यामुळे करिअरच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. नफा घरात वक्री असलेला शनी स्थिर थोडासा उशीर झाला तरी फळ देतो. आत्ता केलेले प्रयत्न लक्षात येतील. जरी निकाल त्वरित नसले तरी चिकाटी आणि समर्पण तुम्हाला चांगले काम करेल, विशेषतः टीमवर्क आणि दीर्घकालीन प्रकल्पांमध्ये. कर्मचाऱ्यांची भरभराट होत असताना व्यवसाय मालकांनी या महिन्यात धोकादायक विस्तार करण्याऐवजी स्थिरता राखण्यावर लक्ष केंद्रित करावे. बुध ग्रहाच्या स्थानामुळे जलद नफ्यात घट होऊ शकते, म्हणून संयम आणि धोरणात्मक विचार करणे आवश्यक आहे. वृषभ राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये नवीन संधींचे काळजीपूर्वक मूल्यांकन करा. कठोर परिश्रमाचे फळ मिळते, परंतु शॉर्टकट आणि घाईघाईने निर्णय घेणे टाळा. ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा चांगले आर्थिक निकाल मिळण्याची शक्यता आहे. शनीची सहाय्यक दृष्टी स्थिरता वाढवते, अचानक होणाऱ्या नुकसानीऐवजी हळूहळू वाढीस मदत करते. सर्जनशील किंवा नाविन्यपूर्ण मार्गांमध्ये केलेल्या गुंतवणुकीमुळे आशादायक परतावा मिळू शकतो. वृषभ राशी या महिन्यात तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, पण काळजीपूर्वक कृती करा. संवेदनशीलतेने संवाद साधा, नातेसंबंध जोपासा. स्थिर दीर्घकालीन आर्थिक नफ्यावर लक्ष केंद्रित करा. शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या सतत स्वतःची काळजी घेण्यास वचनबद्ध राहा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये वृषभ राशीला स्थिर महत्त्वाकांक्षा आणि जागरूक निवडी एकत्रित करण्याचे आमंत्रण आहे. जागरूक आणि जुळवून घेण्यायोग्य राहून तुम्ही बदलांना सुंदरपणे सामोरे जाल आणि जीवनाच्या प्रमुख क्षेत्रांमध्ये मौल्यवान वाढ मिळवाल. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा महिना खूपच शुभ ठरणार आहे.